ऐकून घ्या, अहो ऐकून घ्या.
virar पूर्वेच्या नारंगी कोपरी कच्ची khadan रोडवर 40 वर्षीय इसमाची दगडानं ठेचून हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. दीपक उमेश चव्हाण असं हत्या झालेल्या इसमाचं नाव असून तो Mumbai च्या मालाड परिसरात सुतार काम करत होता. शुक्रवारी सकाळी त्याचा मृतदेह दगडानं ठेचलेल्या अवस्थेत khadan परिसरात स्थानिकांच्या निदर्शनास आला. यानंतर त्यांनी घटनेची माहिती virar पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली असता अज्ञात आरोपींनी मयत इसमाच्या डोक्यावर व चेहऱ्यावर दगडानं प्रहार केल्याचं निदर्शनास आलं. या प्रकरणी virar police ठाण्यात अज्ञात आरोपी विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांची 3 विविध पथकं आरोपीच्या शोधासाठी रवाना करण्यात आले असल्याची माहिती virar police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय पवार यांनी दिली आहे.
virar police स्टेशनच्या हद्दीत नारंगी कोपरी येथून जाणारा जो khadan आहे, कच्ची khadan रोडवर, तिथं एका 40 वर्ष वयाच्या माणसाबद्दल माहिती मिळाली की कोणीतरी त्याच्या अज्ञात व्यक्तीने दगडाने डोक्यावर मारहाण करून दुखापत करून ठेचून तो मरण पावला आहे, अशी सकाळी 9 वाजता आम्हाला बातमी प्राप्त झाली आणि त्या बातमीच्या अनुषंगाने तात्काळ आम्ही वरिष्ठांना माहिती दिली आणि आमचे वरिष्ठ DCP Bavche sir, आमच्या पोलीस स्टेशनचे अधिकारी ACP साहेब यांनी घटनास्थळी भेट दिलेली आहे. सदर जो मयत आहे त्याची ओळख पटवण्यात आलेली आहे. त्याचं नाव दीपक उमेश चव्हाण, वय 40 वर्ष आहे, तो अविवाहित आहे, सुतारकाम करतो, मालाड येथे दररोज कामानिमित्त जातो. तर ते खदानेजवळून जाणारा जो रस्ता आहे, रात्री कोणीतरी अज्ञात इसमाने कोणत्या तरी कारणावरून दगडांच्या साह्याने त्याच्या डोक्यावर मारहाण करून गंभीर दुखापत केली. त्याच्यामध्ये रक्तस्राव होऊन तो मरण पावलेला आहे. virar police स्टेशनला अज्ञात आरोपिताविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. DCP Bavche सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 3 पथक तयार केलेली आहे. अज्ञात आरोपिताचा शोध घेऊन लवकरात लवकर गुन्हा उघडकीस आणणार आहोत आणि आरोपींना पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत.
सर, मयत हा कुठे राहणार आहे?
मयत जो आहे तो नारायणनगर चाळ, जयश्री नगर, नारंगीगाव, virar पूर्व येथे राहतो अशी माहिती आहे.